तर शेतकरी मित्रांनो, आपण जे आपल्या सेंद्रिय हळदीला आपण तांदूळ भातापासून ह्युमिक केलेलं सोडलं होतं, तर त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हे बघू शकता, हे आपलं हळदीचं बेड आणि हे जे झाड आहे, तर इथं पहिले आपले कोणतेच झाडं उगवलेले नाही, तरी या झाडाची मुळी तुम्ही बघू शकता कुठपर्यंत आलेली आहे. आपण याला कोणतंही रासायनिक आजपर्यंत टाकलेलं नाही. तांदूळ भात, जीवामृत. तर तांदूळ भाताचा रिझल्ट आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आपण व्हिडिओ मोठा होईल म्हणून दाखवलं नाही, पण हे बघू शकता मुळी ह्या झाडाची ते या झाडाचं अंतर, म्हणजे ही मुळी आणखीन वाढाली, इकडं झाड नाही आणि इकडं पण या मुळीपासून इकडं पण झाड नाही. तर हे बघू शकता, इकडं 3 इतीचं आणि इकडं 3 इतीचं अंतर असून या झाडाची मुळी इथपर्यंत गेलेली आहे. तर नक्कीच आपला शेतीवरील खर्च कमी करण्यासाठी तांदूळ भाताचा ह्युमिक म्हणून एक नंबर रिझल्ट आहे पांढऱ्या मुळ्या वाढवण्यासाठी. आपण तो नक्कीच करायला हरकत नाही, कारण आपण जर केलं तर त्यापासून आपलं नुकसान काही नाही आणि खर्च पण जास्त होणार नाही. तर हे बघू शकता पांढरी मुळी, ते अशा प्रकारे पांढऱ्या मुळ्यांची वाढ झालेली आहे. तर नक्कीच आपण तांदूळ भाताचा उपयोग आपण रासायनिक जरी करत असाल तरी रासायनिकच्यामध्ये आपण तांदूळ भात नक्की सोडू शकता आणि आपला शेतीवरील खर्च कमी करू शकता. तर असे आपले नवीन प्रयोग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.